जनकल्याण हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगची वेकेन्सी आहे. संपर्क double nine eight seven four three two five two four.
वालकस पूल दोन दिवसापासून पाण्याखाली, स्थानिक नागरिक जीव धोक्यात घालून करतायत प्रवास. ठाणे जिल्ह्यातील कल्याण ग्रामीण येथील वालकस नदीवरील पूल दरवर्षीप्रमाणेच यंदाही पाण्याखाली गेलं असून ग्रामस्थ आणि चाकरमानी दोन दिवसापासून गावातच अडकून पडलेत, तर काही जण जीव धोक्यात घालून पुलावरून दुचाकीने प्रवास करतायत. भातसा नदीवरील असलेला हा पूल कमी उंचीचा असल्या कारणाने थोड्याफार पावसाने पाण्याखाली जातोच. परिणामी रहदारी पूर्णपणे बंद होते. अशावेळी गावकऱ्यांना पर्यायी रेल्वे रुळातून प्रवास करावा लागतो. या जीवघेण्या प्रवासामुळे आतापर्यंत चौदा लोकांनी आपला जीव गमावलाय. या परिस्थितीत गावकऱ्यांना आपल्या दैनंदिन जीवनात मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असून गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सद्यस्थितीत गावात गरोदर महिला व आजारी वयोवृद्ध असताना वेळीच उपचार मिळणे अशक्य होऊन नाहक बळी जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. अशा परिस्थितीत गावकरी शासनाच्या प्रशासनाच्या दुर्लक्षित कारभाराने संतप्त असून तीव्र आंदोलन करण्याच्या तयारीत असल्याचं गावकऱ्यांनी सांगितलंय.
वालकस बेरे हा पूल, अ, भातसा नदीचा पूल तो पाण्याखाली बुडतोय आणि त्याच्यामुळं गावकऱ्यांना त्या साईडला जाण्याचा कोणताही मार्ग उपलब्ध नसतो. तसेच शाळेतील मुलांना शाळेत जाण्याचे पाच पाच सहा सहा दिवस अ, पोरं शाळेत जात नाही. तसेच अ, कामवर्ग जे बाहेर जातात त्यांना पण जा जाता येत नाही. आमचं तसंच दुसरा मार्ग आहे कडवलीकडून जायला, पण अ, तिथे पूर्ण चिखल असतो, तिथे कोणता मार्ग उपलब्ध नाही आहे. त्याच्यामुळं एकदम हाकेच्या अंतरावर असलेले कडवली एक एक किलोमीटरचं अंतर आहे आमचं कडवली आणि कल्याण तालुक्यात आम्ही मोडतोय, पण आमचा कल्याण तालुक्याशी संपर्क कोणत्याही प्रकारचा संपर्क होत नाही पावसाळ्यात. गेली पाच पाच सहा सहा दिवस आम्ही घरात बसलेलो असतो.
चेतन कडव, Aadiraj Media, कल्याण ग्रामीण.